श्री स्वामी समर्थ. अनेक सेवेकरांना, अनेक लोकांना आपल्या स्वामींची आराधना केल्यानंतर स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणजे स्वामींची प्रचिती येते. पण अनेक लोक ही प्रचिती दुसऱ्यांना सांगायला घाबरतात किंवा सांगायचं टाळतात, कारण त्यांना असं वाटत असतं की आपण जर का ही सेवा, आपली प्रचिती दुसऱ्या कोणाला सांगितली तर ते आपल्याला अंधश्रद्धाळू म्हणतील किंवा आपल्यावर टीका करतील किंवा आपल्याला काही बोलतील. पण असे नसून आपण आलेली प्रचिती प्रत्येक लोकांना सांगावी. अनेकांना त्याची गरज असते, अनेकांच्या आयुष्यामध्ये अशा मार्गदर्शनाची गरज असते. कारण आपल्याला वाईट सवयी लावणाऱ्या अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात. पण जर का आपण स्वामींची प्रचिती, स्वामींची सेवा दुसऱ्या लोकांना सांगितली तर आपल्यासारखे स्वामी भक्त या जगामध्ये निर्माण होतील आणि वाईट मार्गाला गेल्यापेक्षा सद्गुरू प्राप्तीच्या मार्गेला जाणे केव्हाही योग्य असते. म्हणून आपल्याला आलेली प्रचिती, आपल्याला माहीत असलेली सेवा कायम दुसऱ्यापर्यंत पोचवावी आणि आपण सुद्धा सेवा करून सेवेकरी होऊया. श्री स्वामी समर्थ.